नमस्कार मी अशोकराव टावडे कवी लेखक तसेच समाजाच्या विविध क्षेत्रात कार्यरत आहे महाराष्ट्र शासनाचे जे शासन निर्णय असतात त्यांना जर अधिकारी जिमानत नसतील त्यातील अटी शर्तींचा भंग करत असतील आणि या शासन निर्णयाची तोडमोड करून अरेरावी करून आमचं कुणीच वाकडं करू शकत नाही अशा आविर्भावात जर राहत असतील तर न्याय कोठे मागायचा हा प्रश्न सामान्य नागरिकांना पडलेला आहे महाराष्ट्र शासनाने दिनांक दोन पाच दोन हजार बारा रोजी शासन निर्णयाद्वारे शिक्षक भरतीवर बंदी आणली आणि बंदी काळातील अनेक तत्कालीन शिक्षणाधिकारी बी के दही यांनी दिल्या या अंतर्गत अनेक चौकशा झाल्या आणि नंतर सन दोन हजार अठरामध्ये मध्ये शिक्षण विभागाने एक शासन निर्णय पारित केला आणि त्यामध्ये असं नमूद होतं की ज्या शिक्षकांच्या पदमान्यता एका कारणाने फेटाळलेल्या आहेत त्याचं के पुनर्विलोकन केलं जावं आणि हे पुनर्विलोकन आठ आठवड्यात करून संबंधितांना कळवलं जावं आणि एवढंच नाही त्यातील मुद्दा क्रमांक अकरामध्ये असं म्हटलेलं आहे स्पष्टपणे जर विहित मुदतीमध्ये जर कार्यवाही झाली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल परंतु हे जे असे शासन निर्णय जे असतात त्यातील अटी शर्ती हे वाचण्यास आपल्याला सोपं वाटतं पण त्यामध्ये नंतर कोणतीही कारवाई केली जात नाही याबाबतचं एक प्रकरण माझ्याकडं आलं असता त्यातील गंभीर बाबी पाहून मी आज आपणासमोर आलेलो आहे की एका शिक्षकाची पदमान्यता जी आहे ती बी के दैवळे यांनी फेटाळली आणि ती फेटाळल्यानंतर सदर शिक्षकाने उच्च न्यायालयात याचिका केली आणि उच्च न्यायालयाने निर्देश दिले की जो शासनाचा जी आर आहे त्याप्रमाणे संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र दिलं जावं आणि दिनांक दोन पाच दोन हजार तेवीस रोजी त्या ते शाळेच्या मुख्याध्यापकांनी पुण्याच्या शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये सदर पत्र दिलं आणि सदर दोन हजार चौदाच्या प्रस्तावाचं शासन निर्णयानुसार पुनर्विलोकन केलं जावं अशी मागणी केली आणि त्या वेळेसच्या ज्या शिक्षणाधिकारी बघ्या त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही नंतर दुसरे शिक्षणाधिकारी आले परंतु कार्यवाही झाली नाही म्हणून सदर शिक्षक पुन्हा मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांनी रीट याचिका दाखल केली आणि रीट याचिका क्रमांक चौदा हजार एकशे पॉब्लिक दोन हजार चोवीस नुसार दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी मान्य उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने न्यायमूर्ती घुगे व न्यायमूर्ती साठे यांच्या खंडपीठाने आदेश पारित केला की तीस नोव्हेंबर दोन हजार पर्यंत सदर प्रकरणी कार्यवाही पूर्ण करावी परंतु तीही कारवाई केली नाही आणि त्यानंतर पुन्हा सदर शिक्षकाने उच्च न्यायालयामध्ये अवमानना याचिका दाखल केली आणि दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी संबंधित प्रकरणी पुण्याचे शिक्षणाधिकारी माध्यमिक जीव पुणे यांना उच्च न्यायालयाने अवमानना नोटीस बजावलेली आहे हा न्यायालयाचा भान झाला मला न्यायालयाच्या बद्दल जी कार्यवाही चालू आहे त्याबद्दल कोणतीही तक्रार करायची नाही मला या ठिकाणी या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आहे की जर शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे आठ आठवड्यात कार्यवाही केली पाहिजे आणि जुन्या प्रस्तावाचं पुनर्विलोकन केलं जावं आणि जर आठ आठवड्यात कार्यवाही झाली नाही आणि न्यायालयीन प्रकरण घडलं तर संबंधित भंगाची कारवाई करण्यात येईल या प्रकरणामध्ये ह्या सर्व बाबी घडलेल्या आहेत जुन्या प्रस्तावाचं पुनर्वलोकन करायचं सांगितलेलं असताना शिक्षणाधिकारी संबंधित मुख्याध्यापकांना सारखे पत्र वाह करून नवीन प्रस्ताव मागवत आहे ही तर गंभीर बाब आहे एवढंच नाही तर त्यांनी कोणताही निर्णय घेतलेला नाही आणि याबाबत शासन निर्णयालाच जर अधिकारी जुमानत नसेल तर तो शासन निर्णय कशासाठी हा माझा प्रश्न या ठिकाणी आहे आणि याबाबत दिनांक सतरा जुलै पासून मी शिक्षण संचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहे आणि मी सर्व पत्रवार केलेला आहे आणि माझी या ठिकाणी एकच मागणी आहे की संबंधित दोषी आजी माझी शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकारी पुणे यांच्यावर शासन निर्णयातील तरतुदीनुसार त्यांनी भंग केलेला आहे आणि त्याचप्रमाणे स्वतःला मनमानेल तसे प्रस्ताव मागवत या आहे याबाबत फक्त शिस्तभंगाची कारवाई नाही तर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे नमस्कार